मुख्यमंत्री कोणाचा बाप नसतो, मी नितेशला समज दिली आहे. नारायण राणेंनी टोचले मुलाचे कान. महायुतीमध्ये भाजपचा मुख्यमंत्री सगळ्यांचा बाप आहे अशी टिप्पणी करून वादाला तोंड फोडणारे राज्याचे मंत्री नितेश राणे यांना आता त्यांचे पिताश्री आणि माजी केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी समज दिली आहे. मुख्यमंत्री कोणाचाही बाप नसतो, मी नितेशला समज दिली आहे. मुख्यमंत्री हाच जनतेचा सेवक असतो. मी मुख्यमंत्री असताना सांगायचो की मला साहेब म्हणू नका, सेवक म्हणा, अशा शब्दात नारायण राणे यांनी नितेश राणे यांचे कान टोचले. ते बुधवारी धाराशिवमध्ये आले होते. तुळजाभवानी देवीचे दर्शन घेतल्यानंतर नारायण राणे यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला आणि यावेळी नारायण राणे यांनी म्हटलं आहे की कोणाचा निधी अडवणं हे चुकीचं आहे, त्याबाबत मी सूचना देणार आहे, अशी भूमिका मांडत जिल्हा नियोजन समितीच्या निधीबाबतच्या नितेश राणे यांच्या वक्तव्यामुळे निर्माण झालेल्या वादावर राणेंनी पडदा टाकला. तसेच नारायण राणे यांनी पुन्हा एकदा मनसेचे नेते प्रकाश महाजन यांना लक्ष्य केलंय. प्रकाश महाजन हा मेंटल माणूस आहे, त्याच्याशी माझी तुलना का करता? मी दिल्लीला होतो आणि तो इकडे कुठे उभा राहतो तर गांधी चौकात, त्याला भेटायला मी यायचं का, अशा शब्दात नारायण राणे यांनी संताप व्यक्त केलाय. तसेच rajthackeray आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार आहेत की नाही याबद्दल मला माहीत नाही, ते एकत्र आले तर चांगली गोष्ट आहे असंही नारायण राणे यांनी म्हटलेलं आहे.
म्हणणं चुकीचं आहे. मी त्याला याबद्दल बोललेलो आहे. कोणाचं शेवटी मुख्यमंत्री हा महाराष्ट्राच्या जनतेचा सेवक असतो, कोणाचा बाप नसतो. मी मुख्यमंत्री होतो तेव्हा लोकांना सांगायचं मला साहेब बनवू नका, मी सेवक आहे महाराष्ट्र जनतेचा. तीच समज मी नितेशला दिलेली आहे.
Bureau report, S B N Marathi, Dharashiv.